Happy Dussehra to all public. दसऱ्याच्या शुभेच्छा. सर्व सज्जन नागरिकांना शुभेच्छा. सैनिक समाज पार्टीतर्फे शुभेच्छा. सैनिक समाज पार्टीतर्फे आजचा शुभदिन सर्व मानवजातीला शुभ असावा याच्यासाठी शुभेच्छा. माणूस हॅप्पी आहेच, हॅप्पी दसरा नव्हे, रोज माणूस हॅप्पी आहे, पण माणसाच्या हॅप्पी स्थितीला बाधा आणणारं एकमेव क्षेत्र आहे ते म्हणजे राजकारण. राजकीय क्षेत्र जर सुधारलं तरच माणसाच्या जीवनात हॅपीनेस राहील, कारण या राजकीय क्षेत्रामुळे सर्व क्षेत्राला परिणाम होत आहे, त्याची सुधारण्याची गरज आहे. म्हणून आजच्या शुभदिनी सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान करण्यात येत आहे की जे सरकारमध्ये असतील, जे पक्ष असतील, भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना वगैरे, यांच्यामुळे जर बाधा येत असेल तर आपल्याला तिसरा पर्याय ॲक्सेप्ट करावा लागेल, मान्य करावा लागेल, स्वीकारावा लागेल. तो तिसरा पर्याय म्हणजे सैनिक समाज पार्टीचा पर्याय आहे. सैनिक समाज पार्टी ही तुमच्यासाठी घेऊन आलेली विचारधारा आहे, कारण सैनिक समाज पार्टीने निवडणूक पद्धतच बदलली आहे. Anybody can be elected, कोणीतरी निवडून येऊ शकतो, कोणीही सज्जन क्वालिफाईड इंटेलिजंट पर्सन निवडून येऊ शकतो, पैशाची गरज नाही. त्यासाठी आजच्या शुभदिनी आम्ही हे ऐलान केलं आहे की हा तिसरा पर्याय जनहितासाठी आहे आणि जनतेला हॅपी ठेवण्यासाठी आहे, जनतेला आनंद जीवन जगण्यासाठी आहे, जनतेला स्वातंत्र्य जीवन जगण्यासाठी आहे. म्हणून हे राजकीय दुरुस्ती नेसेसरी आहे, स्वच्छता अभियान नेसेसरी आहे. गाडगे बाबांचं स्वच्छता अभियान हे फिजिकल कचऱ्याचं होतं, ते हे मानसिक कचऱ्याचं आहे. राजकीय लोकांच्या मनात भरलेला भ्रष्टाचारी प्रवृत्तीचा, गुंडगिरी प्रवृत्तीचा कचरा साफ करायचा आहे आणि त्यांना साफ करायचा आहे. त्यांना साफ केल्याशिवाय त्यांच्या बुद्धीतला कचरा साफ होणार नाही, कारण त्यांना जर आपण सुधरा म्हटलं तर सुधरू शकत नाही, कारण यांना सुधारण्यासाठी अनेक समाजसेवक रोज आरडा करतात, घशाला कोरड बसन एवढा आरडा करतात. म्हणून त्यांना सुधरायचं असं सैनिक समाज पार्टीने कधीच विचार मांडले नाही. त्यासाठी सैनिक समाज पार्टीची एकमेव विचार आहे की यांनाच करा बाजूला केलं पाहिजे. म्हणून आम समाजाच्या नागरिकाला आजच्या दसऱ्याच्या शुभदिनी हा सल्ला देण्यात येत आहे, हा तिसरा पर्याय देण्यात येत आहे. या तिसऱ्या पर्यायाच्या अनुषंगानेच आपण दसऱ्याच्या शुभदिनापासून या सैनिक समाज पार्टीचे बौद्धिक आंदोलन, राजकीय स्वच्छता अभियान सुरू करत आहोत. त्यासाठी सर्व सज्जन देशभक्त नागरिकांनी सामील व्हावे ही विनंती आणि आव्हान आहे. धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा हॅपी दसऱ्याच्या दिवशी विजय असो.